नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत HMPV विषाणूची लक्षणं काय आहेत, हा कोणता असा आजार आलेला आहे जो चायनामधनं आलेला आहे का नेमकं काय आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊयात. मित्रांनो, HMPV विषाणूची सध्या जगभरात चर्चा चालू झाली आहे. चीनमध्ये उद्रेकानंतर इतर देशांमध्येही काही रुग्ण आढळले आहेत. HMPV virus India. कोरोनाच्या विषाणूला यशस्वीरित्या पराभूत करण्यात जगाला यश आलं असलं तरी आता पुन्हा एकदा चीनमधून आलेला एका नवीन विषाणूने जगभरात शास्त्रज्ञांना चिंता वाढवली आहे. चीनमध्ये HMPV नावाच्या एका नव्या विषाणूचे फैलाव होऊ लागला असून मोठ्या प्रमाणावर या विषाणूची लागण चीनमध्ये नागरिकांना झाल्याचे सांगितले जात आहे. मात्र आतापर्यंत या विषाणूची एकही रुग्ण महाराष्ट्रात आढळली नसल्याने आरोग्य विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच हा विषाणू करोना इतका जीवघेणा नसल्याचं आरोग्य विशेषज्ञ तज्ज्ञ सांगत आहेत. काय आहे हा विषाणू? चीनमध्ये HMPV अर्थात HM मेटान्यूमोव्हायरस मोठ्या प्रमाणावर नागरिकांना लागण होऊ लागली आहे. यामुळे जाणवणाऱ्या आरोग्याविषयी समस्यांच्या उपचारांसाठी चीनमध्ये रुग्णालयांमध्ये रुग्ण दाखल होत आहे. कोरोनाच्या साथीमधून नुकतंच अवघं जग बाहेर पडलं असल्यामुळे नव्या विषाणूचा प्रसार सुरू होताच सर्वच देशांमध्ये नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं जात आहे. दरम्यान महाराष्ट्रात अद्याप या विषाणूचा एकही रुग्ण आढळला नसल्याने तरी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन विभागाकडून करण्यात आले आहे. काय सांगतात आरोग्यतज्ज्ञ? या संदर्भात इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थात IMAचे माजी अध्यक्ष अविनाश भोंडवे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून एक व्हिडिओ जाहीर केला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी या नव्या विषाणूबाबत सविस्तर माहिती दिली आहे. HMPV विषाणू जगाला नवीन नाही. कोरोनाची महामारी जगभरात पसरली होती. लाखो लोक मृत्युमुखी पडले होते. कोट्यवधी लोक बाधित झाले होते. त्याचप्रमाणे 2025च्या सुरुवातीलाच चीनमधून HMPV अर्थात ह्युमन मेटा न्यूमोव्हायरस नावाचा एक विषाणू पसरलेला आहे. पण हा विषाणू नवीन नाही. या विषाणूची साथ काही काळापूर्वी अमेरिकन, कॅनडा व अन्य देशांमध्येही आली होती, असं डॉक्टर भोंडवे यांनी स्पष्ट केलं आहे. काय आहे HMPV विषाणूचे लक्षणं? डॉक्टर ॲडव्होकेट भोंडवे यांनी व्हिडिओमधून HMPV विषाणूची लागण झाल्यास दिसणाऱ्या लक्षणांचे उल्लेख केले आहे. हा कोविडसारखा असला तरी कोविडच्या गटातल्या नाही. त्याची तीव्रता कोविडपेक्षा कमी आहे. त्याचा मृत्यूदरही कमी आहे. कोरोनाच्या विषाणूच्या गटापेक्षा या विषाणूचे गट वेगळे आहे. न्यूमोव्हिरिडी नावाच्या गटातील विषाणू आहे. याची बाधा झाल्यानंतर नाकातून सतत पाणी गळणं, शिंका येणं, खोकला येणं, घसा खसखसणं, ताप येणं अशी लक्षणं दिसू शकतात.
यातही ऑक्सिजनची पातळी कमी होऊ शकते, पण हा तितका धोकादायक नाही असं डॉक्टर भोंडवे यांनी नमूद केले आहे. साधारण 5 ते 10 दिवसात हा आजार पूर्णपणे बरा होतो. व्यवस्थित विश्रांती व इतर काही औषधी घेतली तर व्यक्ती बरा होऊ शकतो. या विषाणूवर अजूनही कोणतीही औषध नाही, पण हा विषाणू आपल्याला आधीपासूनच माहीत असल्यामुळे जर याची साथ पसरायला लागली तरी याची लस लवकर येईल. त्यामुळे यापासून फार घाबरण्याचे कारण नाही. याचे प्रतिबंधात्मक उपाय कोरोनासारखेच आहेत. उदाहरण, मास्क घालणं, गर्दीत न जाणं, इतरांपासून अंतर ठेवणं, साबण पाण्याने किंवा सॅनिटायझरने हात सतत स्वच्छ करणे. हा कोरोना इतका धोकादायक नसला तरी आपण सावधगिरीने नक्कीच बाळगायला पाहिजे, असंही डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी नमूद केलेले आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमचं हे जे चॅनल आहे India News Update याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.